माननीय पोलीस अधीक्षक श्री संदीप घुगे, माननीय अपर पोलीस अधीक्षक कल्पना बारवकर, उपविभागीय पोलीस अधिकारी विमला एम, पोलीस निरीक्षक सुधीर भालेराव, सहाय्यक पोलीस निरीक्षक चेतन माने, पोलीस उपनिरीक्षक सतेज कार्वेकर यांच्या मार्गदर्शनाखाली विश्रामबाग पोलीस ठाणे यांनी BNS कलम 305, 331(2), 331(3) प्रमाणे अज्ञात आरोपीचा शोध घेत असताना गोपनीय बातमीदारांकडून व तांत्रिक माहितीच्या आधारे यातील आरोपी सोहेल गफूर तांबोळी, आदित्य सुभाष गजगेश्वर आणि अर्जुन संदीप आढाव यांनी सदरचा गुन्हा केला असल्याचं माहिती मिळाले. त्यांचा शोध घेत असताना सदरचे आरोपी हे मंदिरातील चोरलेली दानपेटीसह मिळून आले. तसेच त्यांची झडती घेतली असता त्यांच्याकडे वेगवेगळ्या कंपनीची घड्याळे, सेंट बॉटल, गॉगल, सिगरेट व बीडी बंडल, एक कटावणी असे एका सेंटमध्ये मिळून आल्याने त्यांच्याकडे चौकशी करता त्यांनी 4 ते 5 दिवसांपूर्वी स्फूर्ती चौक येथील पानपट्टी फोडून चोरी केली असल्याचं कबूल केलं. तसेच त्यांची अंगझडती घेतली असता अंगझडतीमध्ये पानपट्टीमध्ये चोरलेली रोख रक्कम 1090 रुपये मिळून आली. सर्व मुद्देमाल पंचनामाने सदर गुन्ह्यात जप्त केलेला असून सदर पानपट्टी चोरीबाबत विश्रामबाग पोलीस ठाण्याचा अभिलेख पाहता BNS कलम 305, 331(4) प्रमाणे गुन्हा दाखल केला आहे. आरोपींना या गुन्ह्यात अटक केली असून सदर गुन्ह्याचा अधिक तपास सहाय्यक पोलीस निरीक्षक चेतन माने हे करतायत. सांगली येथून सहसंपादक रणजित मस्के यांची रिपोर्ट.